चला तर विद्यार्थी मित्र, आज आपण शिकू अपुर्णांकाचा भागाकार. सर्वप्रथम उदाहरण काय आहे? 2/3 भागिले 4/5. आपण काय करायचं, उत्तर लिहिताना 2/3 लिहून घ्यायचं आणि हे याचं व्यस्त चलन करायचं. व्यस्त काय आहे, भागिले तर गुणिले घ्यायचं आणि याचा अंश जाईन, छेद जाईन अंशस्थानी आणि अंश जाईन छेदस्थानी. मग काय होईन हे 5/4. आता काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आणि या दोघांचा गुणाकार. मग काय येईल गुणाकार, बे पंचे 10, 3 चौक 12. आता अजून याला भाग देऊ शकतो, याला अजून आपण कमी करू शकतो. कसं, बे पंचे 10, बे सखी 12. काय आलं आपलं उत्तर, 5/6. अशा प्रकारे आपण अपुर्णांकाचा भागाकार करू शकतो. धन्यवाद.